तर नमस्कार मंडळी, कसे आहात? सगळ्यांचा नवरात्रीचा सण झालेला आहे, दसरा झालेला आहे आणि सर्वांना आता आपलं रेग्युलर रुटीन सुरू करायचं आहे, मला माहिती आहे. आणि मी पण आजपासून माझं रेग्युलर रुटीन जे शेअर करत होते ना संध्याकाळी सात वाजता, म्हणजे मी दिवसभरात काय काय खाल्लं ते पण मी आजपासून सुरुवात करणार आहे. आणि एक वाजता आपला शॉर्ट असणार आहे, कोणत्या पण रेसिपीचा व्हिडिओ कधी असेल कधी नसेल, पण आठवड्यातून एक पाच वेळा शॉर्ट टाकते ज्याच्यामध्ये रेसिपीज असतात. आता नवरात्रीमुळे सगळ्या माझ्या रेसिपीज नवरात्रीच्याच आहेत, त्यासुद्धा मला टाकणं झालं नाहीत, हळूहळू त्या मी टाकणार आणि हे करणार. तर मला हे सांगायचं आहे की नवरात्री झाल्यानंतर आता मला हे कशावरनं आठवलं माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे मंडळांचं जेवण वगैरे असतं. मी जेवायला गेले होते, माझ्या ज्या शेजारच्या मैत्रिणी आहेत ना, म्हणजे ज्यांनी खूप कडक उपवास पकडलेला आहे किंवा खूप कडक, त्याच्यात पण प्रकार असतात, कुणी फक्त फळांवर पकडतं, कुणी प्रत्येकाचे वेगवेगळे प्रकार असतात, जसं ज्याला जमतं, कुणाचा उठता बसता असतो तसं. तर खूप जणांना असं होत होतं ना, ते तिथं खाताना आता नऊ दिवसांचा उपवास आहे आणि समोर वांग्या बटाट्या म्हणजे शाकभाजी आपण म्हणतो, वांग्या बटाटा, हरभऱ्याची भाजी, भात, पुरी, आपला छान शिरा, जिलेबी, एवढं सगळं असताना एवढं सगळं असताना डाळ, ते अन्न जात नव्हतं. का जात नव्हतं? कारण शरीराने म्हणजे आपण जरी उपवास धरला असला ना तरी आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन्स आहेत अजून, आपलं पोट अजूनसुद्धा जड जड वाटतंय. तर हेच टॉक्झिन्स बाहेर काढण्यासाठी किंवा हे जे दूषित पदार्थ आहेत, दूषित म्हणजे आपण खातो त्याच्यातून सुद्धा पोटामध्ये जे टॉक्झिन्स असतात तयार होतात, ते आपल्याला बाहेर काढायचे असतात. आता यकृताद्वारे किंवा आपलं किडनी ह्याच्याद्वारे किंवा त्वचेद्वारे, घामाद्वारे हे आपले बाहेर पडत असतात टॉक्झिन्स. पण अजून त्याला एक्स्ट्रा जर आपण व्यवस्थित डाएट जर घेतलं ना, आपण व्यवस्थित जर रुटीन फॉलो केलं ना, तर आपले सगळे टॉक्झिन्स बाहेर पडतात. आणि हो, हे कंटिन्यू फॉलो करायचं नाही आहे, हे तीनच दिवस फॉलो करायचं. आता हे मी कधी करायचे माहिती आहे का, माझं नॉर्मली मला खायला भरपूर लागतं, म्हणजे कुणी शेजारी बसणार असेल तर तो लाजेल असं आपल्याला खायला लागतं. पण जेव्हा मी गावाला जाते तेव्हा इथं खाते त्याच्यापेक्षा पण जास्त, काय म्हणतात ते, गावच्या मातीत गावच्या जमिनीवर, म्हणजे प्रत्येक गोष्टीची चव जी असते ना, म्हणजे गरम गरम ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी, घेवड्याचं कालवण, कोथिंबिरीच्या वड्या, दही, एवढं जर समोर आईनं सासूबाईंनी जर ठेवलं तर ते आपल्या पोटात जात न जाता राहत नाही. गावचं ते ॲक्च्युली गावाला असं होतं की इथं खाल्ल्यापेक्षा तिथे एक भाकरी दोन चपात्या एक्स्ट्रा जातात. तसंच माझं होतं. मग मी गावाला जर आठवडाभर राहिले ना, मी इतकं खाते इतकं खाते इतकं खाते, म्हणजे हे मी आधी असल्या कोणत्या गोष्टी करत नव्हते, माझं सगळं रेग्युलरच असायचं. पण जेव्हापासून मी वजन कमी करायला सुरुवात केली ना, तेव्हापासून मी गावाला गेले आणि खायला जर सुरुवात केली ना तर मी काय करायचे, इथं आल्यावर तीन दिवसात बॉडी डिटॉक्स करायचे. पण आधी मला डिटॉक्स बॉडी म्हणजे काय माहीत नव्हतं. नंतर नंतर जसं कळायला लागलं तसं समजलं. तसं मला त्या दिवशी मंडळात जेव्हा आम्ही जेवायला गेलो ना तेव्हा मला असं वाटलं की हा व्हिडिओ बनवावा. आता ॲक्च्युली हा व्हिडिओ मी कालच बनवायला पाहिजे होता, पण काल दसरा होता आणि ते मी विसरून गेले. तर मला सांगायचं आहे, तर तीन दिवसाचा तीन दिवस हे जर तुम्ही फॉलो केलं ना तर म्हणजे मी माझ्या अनुभवातून सांगते, मी हे केलेलं आहे. तुम्हाला जर फॉलो करायचं असेल तर करू शकता, पण पण हे कोणी करायचं नाही. आता नवरात्रामध्ये काय काहींचा फक्त फळांवर उपवास असतो, म्हणजे ऑलरेडी त्यांनी हलकं अन्न खाल्लेलं असतं. ज्यांनी हलकं हलका असा उपवास पकडला होता त्यांनी नाही करायचं. ज्यांनी रेग्युलर आपला साबुदाणा, वरवी, बटाटा, डोसे, चटण्या, जे काय उपवासाचं जे आहे ते खाल्लेलं आहे त्यांनी केलं तरी चालतं. म्हणजे ज्यांनी जड अन्न घेतलेलं आहे त्यांनी, पण ज्यांनी हलकं ऑलरेडी फळांवर त्यांचं काही गरज नाही आहे, त्यांचं ऑलरेडी शरीरामध्ये एवढं काही गेलेलं नाही आहे, त्यामुळं त्यांनी काय करायची गरज नाही आहे. पण ज्यांच्या शरीरातले टॉक्झिन्स बाहेर काढायचे तर मी काय करायचे ते मी तुम्हाला सांगते. आता आधी काय मला समजत नव्हतं म्हणजे काय म्हणजे काय म्हणजे काय, पण नंतर कळालं. तीन दिवस तीन दिवसांमध्ये चेंज करायचं, एक फुल डे, एक हाफ डे आणि एक नो डे. म्हणजे मी तुम्हाला सांगते, आता हे मीच कन्सेप्ट काढला आहे फुल डे हाफ डे <laughs> कशासाठी सांगते. पहिल्या दिवशी काय करायचं, पहिल्या दिवशी पूर्ण लिक्विड घ्यायचं. हां, पण असं नाही म्हणजे ॲक्च्युली टॉक्झिन्स बाहेर जेव्हा आपल्याला काढायचे असतात, तुम्ही मला वाटते ते आपण हे करायला जातो तिथं, बरं जाऊ दे. पहिल्या दिवशी टॉक्झिन्स बाहेर काढायचेत म्हणजे काय, तुम्ही तेलकट तुपट पदार्थ किंवा तळलेले मसालेदार पदार्थ, मैद्याचे पदार्थ तर ऑलरेडी खायचे नाही आहेतच त्या दिवशी, पहिल्या दिवशी असे पण खायचे नाही आहेत आणि तसे पण खायचे नाही आहेत. पण जड अन्न, भरपूर पनीर, अंडी, चिकन ह्या ज्या गोष्टी असतात हे अन्न भरपूर खायचं नाही आहे. म्हणजे ज्यांना तुम्हाला जडपणा वाटेल, ऑलरेडी तुम्हाला जडपणा वाटत असेल तर तो आपल्याला कमी करायचा आहे, त्यामुळे जड अन्न खायचं नाही आहे की भरपूर, तर हलकं अन्न खायचं आहे. पहिल्या दिवशी पूर्ण लिक्विड लिक्विड डाएट म्हणजे काय, सकाळी उठलं, सकाळी उठल्यावर नॉर्मली आपण कसं करतो, चहा, आता चहा वगैरेचा संबंधच नाही, आता नवीन माझं सुरू झालं आहे ना आता. आणि हे असं नाही आहे की मी तुम्हाला सांगते, मी माझं वजन तुमच्यासमोर कमी केलेलं आहे, त्यामुळे मला आधी सांगायचं आहे की जे आपल्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांना माझ्या पद्धतीनं वजन कमी करायचे, तुम्ही माझे जुने व्हिडिओ जाऊन बघा, माझी तब्येत केवढी होती आणि आता नवरात्रामध्ये भरपूर गोड खाल्लेला आहे, लगेच माझ्या चेहऱ्यावर परिणाम दिसायला लागलेला आहे. माझे गाल हे लगेच माझं असं बघितलं का डबल चिन आलेलं आहे, हे असं माझं लगेच फरक, तरी पण एवढा नाही दिसत आहे पण आलेला आहे माझं, मला कळतंय. वजनामध्ये माझ्या काही फरक नाही आहे. चेहऱ्यावर थोडीशी सूज वाटते, ॲक्च्युली नाईट शिफ्टमध्ये पण वाटते, पण मी पिलेला आहे चहा त्यामुळे वाटणारच आहे. रताळ्याची खीर खाल्ली, साबुदाण्याची खीर खाल्ली, गोड भरपूर खाल्लेलं आहे मी नऊ दिवसात, त्यामुळे माझं शरीर आता दाखवायला लागतं की मी वजन वाढलेलं आहे. वजन नाही माझं वाढलं, वजन माझं तेवढंच आहे, पण शरीरावर माझ्या सूज यायला लागली. आता माझा आजचा चेहरा बघा आणि माझा तीन दिवसांनी चेहरा बघा. हाच ड्रेस घालायचा लक्षात राहिला माझा, तर तीन दिवसांनी चेहरा बघा की वजनामध्ये किती फरक होतो. माझं डेली रुटीन माझं सुरू झालेलं आहे. पण ज्यांना स्ट्रिक्टली ज्यांना तीन दिवसाचा हे करायचं आहे, आपली बॉडी डिटॉक्स करायची, त्यांच्यासाठी सांगते. पहिल्या दिवशी फक्त लिक्विड डाएट. लिक्विड डाएट म्हणजे काय, सकाळी उठल्यावर कोमट पाणी. आता कोमट पाण्यामध्ये काय करायचं आहे, कोमट पाणी पिल्यानंतर नंतरचं जे कोमट पाणी घेणार आहे, एक ग्लास सुरुवातीचं कोमट पाणी पिलं, नंतरच्या कोमट पाण्यामध्ये एक अर्धा लिंबू पिळायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा मध टाकायचा आहे. तुम्हाला जर ती टेस्ट आवडत नसेल तर तुम्ही हळद आणि लिंबू टाका. हळद, लिंबू आणि कोमट पाणी ते प्यायचं आहे. त्याच्या दहा पंधरा मिनिटांनी जेव्हा तुम्हाला वाटतंय आता परत मला तहान लागली, त्याच्यानंतर तुम्ही जिऱ्याचं, ओव्याचं म्हणजे हर्बल टी, आता तुम्हाला माहीत झालेलं आहे हर्बल टी म्हणजे काय, जिऱ्याचं पाणी, ओव्याचं पाणी, मेथी दाण्याचं पाणी किंवा बडीशेपचं पाणी, हे हर्बल टी किंवा ग्रीन टी किंवा ब्लॅक कॉफी, ह्या तिन्हीतलं एक तुम्ही घेऊ शकता. लिंबू पाण्यानंतर घेतलं, त्याच्यानंतर जेव्हा आपण रेग्युलरचा नाश्ता करतो तसा नाश्ता नाही करायचा आहे, एखादं लिक्विडच घ्यायचं आहे आपल्याला. नारळ पाणी प्यायचं, फुल नारळ पाणी प्यायचं आहे तुम्हाला, जेवढं जाईल तेवढं थांबून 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 हळूहळू प्यायचं आहे. आता दुपारच्या जेवणामध्ये पण आपण जेवण करतो बरोबर, त्या जेवणामध्ये पण जेवण नाही करायचं. त्यावेळेला तुम्ही एखादं डाळीचं सूप आणि सलाद घेऊ शकता किंवा भाज्यांचं सूप आणि सलाद. शरीराला एनर्जी पण मिळाली पाहिजे, नाही म्हणजे लिक्विड डाएट म्हणजे ते म्हणजे वॉटर फास्टिंग वगैरे तसलं मी कधी केलेलं नाही. जे मी केलं आहे तेच मी तुम्हाला सांगते बरं का. मला जो मी अनुभव घेतला आहे तोच सांगते मी, तुम्हाला एक्स्ट्राचं काय सांगत नाही, मला माहीत पण नाही त्याच्यामुळं. ॲक्च्युली खरंच मला असं वाटतं वॉटर फास्टिंग वगैरे करतात लोक, पण नंतर त्याचा शरीरावर परिणाम होत असणार, कारण शरीरामध्ये आपल्याला जे प्रोटीन्स, फायबर्स, मिनरल्स पाहिजेत ते जातच नाहीत. मग कसं म्हणजे ज्याचं त्याच्या ह्याच्यावर असतं. माझ्या अनुभवामध्ये मी असं कधी केलेलं नाही आहे. मला एका ताईंनी सांगितलं होतं एकदा तू करून बघ, मी ट्राय करेल पण माझ्याच्यानं होणार नाही, मला माहीत आहे, कारण मला लागते भूक. तर नारळ पाणी घेतलं, सॉरी नारळ पाणी झाल्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये डाळीचं सूप किंवा भाज्यांचं सूप, उकडलेल्या भाज्या घ्यायच्या. नॉर्मली ना तेल तूप काही घालायचं नाही, उकडलेल्या भाज्या करायच्या. ब्रोकलीचं सूप घेऊ शकता तुम्ही, मुगाच्या डाळीचं सूप घेऊ शकता किंवा आपलं काय म्हणायचं त्याला, हिरवे जे मूग असतात भिजवलेले ते कुकरला लावून त्याचं सूप पिऊ शकता. किंवा अजून तुम्हाला काय असेल थोडंसं जड पण हलकं, म्हणजे थोडंसं भरून पण हलकं असं अन्न खायचं आहे. आता संध्याकाळी पाच वाजता नॉर्मली भेळ, वगैरे मी खाते तुम्हाला माहिती, पण तसं नाही. आता त्या संध्याकाळी म्हणजे पाच वाजता वगैरे तेव्हा पण लिक्विडमध्येच काहीतरी घ्यायचं आहे. लिक्विडमध्ये म्हणजे तुम्ही आपलं हॉट अँड सोअर सूप घेऊ शकता, तुम्हाला माहीत असेल हॉट अँड सोअर सूप घेऊ शकता, किंवा ब्लॅक कॉफी आणि म्हणजे थोडीशी ब्लॅक कॉफी घ्यायची तरी तुम्हाला भूक लागली परत तर परत अजून तुम्ही कोणतं तरी दुपारचं राहिलेलं सूप वगैरे पिऊ शकता किंवा ब्लॅक कॉफी आणि सूप घेऊ शकता, पण लिक्विडच घ्यायचं आहे, अजिबात नाही वेगळं करायचा कंटाळा येत असेल तर. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा सूपच घ्यायचं आहे, कोणत्या तर डाळीचं, किंवा दुपारी जर डाळीचं घेतलं तर संध्याकाळी भाजीचं घ्या, भाजीचं घेतलं तर डाळीचं घ्या. शेवग्याचं आपलं शेवगा शिजवून त्याचं सूप घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर असं हे सूप वगैरे आवडत नसेल ना तर मस्तपैकी वरण वरण घ्यायचं छान वाटीमध्ये व्यवस्थित हे करायचं, थोडंसं कोमट पाणी ॲड करायचं, गरम करायचं आणि ते सूप प्यायचं. सूप म्हणजे घट्ट डाळ नाही प्यायची, सूप पातळच प्यायचं झालं. आणि संध्याकाळी झोपायच्या आधी जर भूक लागलीच जर भूक लागलीच तर थोडंसं अर्धा, जर जमत असेल संध्याकाळचं तर थोडंसं अर्धा कप दूध पिलं तरी चालेल, पण सगळं पूर्ण. आणि झोपण्याचा प्रयत्न लवकरच करायचा आहे आणि संध्याकाळचं जेवण आहे ते साडेसातच्या आतच करायचं. तीनच दिवस तर फक्त तीन दिवस फॉलो करायचं आहे, बाकी काही नाही. आता दुसऱ्या दिवशी आता दुसऱ्या दिवशी हाफ हाफ का म्हणले मी, आता आपण पहिल्या दिवशी पूर्ण लिक्विड घेतला तर दुसऱ्या दिवशी तसं नाही करायचं. सकाळी तुमचं कोमट पाणी, लिंबू पाणी घ्या, कोमट पाणी घ्या, ब्लॅक टी घ्या, ते घ्या घेतलं चाललं. दुपारच्या नाश्त्यामध्ये स्मूदी घ्या, एखादी स्मूदी, ते पण लिक लिक्विडच आलं पण जास्त नाही आहे, थोडंसं सॉलिड फॉर्ममध्ये आहे लिक्विड स्मूदी. स्मूदी घेतली तेव्हा पण आपण नाश्ता केला नाही तर दुपारच्या जेवणामध्ये रेग्युलर तुम्ही जसं जेवण करता आपली भाकरी भाजी, तसं तुम्ही भाकरी भाजी सलाद दही काय खायचं आहे ते खा. संध्याकाळी पण पाच साडेपाचला जे खाता तेच खा. आणि संध्याकाळी हलकं अन्न, दलिया किंवा आपलं भाजी भाकरी किंवा भात जमतच नसेल माझ्यासारखा सोडायचा तर हाय प्रोटीन म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी पनीरचा वगैरे भात किंवा आपल्या सोयाबीनचा भात असं खायचं आहे. आणि आता तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी नो डे म्हणजे नो लिक्विड काय घ्यायचं आहे आपल्याला. तर तिसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तर तिसऱ्या दिवशी आता तुम्ही म्हणाल हे बोलताना अडकते का, माझी अक्कल दाढ दुखते आहे त्यामुळे असं होतं आहे. तर तिसऱ्या दिवशी काय होत करायचं आहे आपल्याला, तिसऱ्या दिवशी रेग्युलर जसं आपलं रुटीन आहे ना तसं करायचं आहे, फक्त थोडासा चेंज करायचा आहे. रेग्युलर रुटीनमध्ये आपण दुपारच्या म्हणजे सकाळच्या नाश्त्यानंतर मी ग्रीन टी नाही घेत, दुपारच्या जेवणानंतर नाही घेत, मी संध्याकाळी घेते, आवडली तर मला ग्रीन टीची चव आवडत नाही कधीतरी घेते. तर तिसऱ्या दिवशी फक्त एवढंच करायचं, रेग्युलर रुटीन फॉलो करायचे, म्हणजे सकाळी कोमट पाणी, नंतर बदाम, ब्लॅक कॉफी, आपला रेग्युलरचा नाश्ता काय तुम्ही पोहे उपमा काय करत असाल तो, दुपारचं जेवण भाकरी चपाती काय घ्याल ते, परत संध्याकाळचं स्नॅकचं काय असेल ते फक्त, आणि संध्याकाळचं जेवण हलकं जेवण फक्त. सकाळच्या नाश्त्यानंतर, दुपारच्या जेवणानंतर आणि जमलंच तर संध्याकाळच्या जेवणानंतर अर्ध्या तासानं ब्लॅक कॉफी घ्यायची. आणि हे फक्त तीन दिवसच फॉलो करायचे, कारण या तीन दिवसामध्ये आपण हाय प्रोटीनचा सोर्स कोणता घेतलेला नाही आहे, आपण सगळं हलकं अन्न घेतलेलं आहे, त्यामुळे आपली बॉडी आहे ती डिटॉक्स होणार आहे. पण चौथ्या दिवसापासून तुम्ही जे तुमचं रेग्युलर रुटीन आहे तेच फॉलो करायचं आहे. म्हणजे आपण वजन कमी करण्यासाठी रेग्युलर रुटीन असं वेगळं रुटीन नाही आहे, फक्त दोन जेवणाच्या मध्ये काही न खाणे, भरपूर पाणी पिणे, भरपूर झोप घेणे, याच्याशिवाय चालणे. आता मला सुद्धा चालायला जायचं आहे, मी सुद्धा नवरात्रीमध्ये नाही चालले आणि त्याच्या आधी अन्वीला चिकन पॉक्स झालेले तेव्हापासून जवळजवळ महिना झालं मी चाललेले नाही, तरीही माझ्या वजनात काही फरक पडला नाही. पण पण पुढे तोटे होऊ नयेत आणि सायटिकाचा खूप लोकांना प्रॉब्लेम आहे, मला पण आहे, हे त्रास होऊ नयेत आणि शरीराला जे घेतोय त्याचं ऊर्जेमध्ये रूपांतर करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आपण, ऊर्जा आपली कुठेतरी वाया किंवा खर्च झाली पाहिजे, म्हणून ॲक्टिव्ह शरीर ठेवायचं आहे. जेवढं तुम्ही ॲक्टिव्ह शरीर ठेवाल ना तेवढं तुम्ही तरुण राहाल. तुमचं वयानं म्हणजे तुमचं वयसुद्धा दुसऱ्यानं चार वर्ष कमीच सांगितलं पाहिजे असं तुम्हाला दिसायचं आहे. पुढच्या नवरात्रीपर्यंत तुम्हाला आत्ताची साडी तुम्हाला पूर्ण सुंदर अशी साडी तुम्हाला दिसली पाहिजे, लक्षात घ्या. आत्तापासून पुढच्या नवरात्री येईपर्यंत ज्यांना खूप वजन कमी करायचं आहे पंधरा वीस किलो, त्यांचं नक्की वजन कमी होईल. फक्त हा वर्षभर डाएट प्लॅन फॉलो करा. ज्यांना अगदी आठ दहा किलो वजन कमी करायचे त्यांचं तीन चार महिन्यामध्ये होऊन जाईल. पेशन्स ठेवा, लगेच सुरुवात केली की माझं चार किलो कमी झालं पाहिजे असं होणार नाही. थोडेसे तुम्ही पेशन्स पण ठेवले पाहिजेत, पेशन्स नाही ठेवले तर त्याचा काहीच उपयोग नाही आहे. तर हेच मला बाकी सांगायचं होतं. तर तुम्ही कोण कोण फॉलो फॉलो करणारे कमेंट करून सांगायचं आहे. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे. Thank you, bye bye.